नमस्कार मंडळी, मी अर्चना तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण सर्वसामान्य लोक आपल्या घरामध्ये सुख समृद्धी असावी, ऐश्वर असावं, सगळेजण घरामध्ये सुखाने राहावेत, त्यासोबत सगळ्यांचं आयु आरोग्य चांगलं राहावं यासाठी आपण सर्वसामान्य लोक अतिशय मेहनत करत असतो. घरातली गृहिणी ही अतिशय तत्पर असते की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, आयु आरोग्य, ऐश्वर, अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये राहावी, चिरकाल लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहावा म्हणून आपण काही सेवा उपाय करत असतो. तर अतिशय प्रभावी सेवा लक्ष्मीप्राप्तीची आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ती सेवा कशी करायची आहे, तिचे नियम काय काय आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर आज आपण ज्या ज्या स्तोत्राबद्दल माहिती बघणार आहोत ते स्तोत्र काही साधं नाही. जे चार वेद आहेत त्या चार वेदांपैकी एक ऋग्वेद आहे, त्या ऋग्वेदामधील हे स्तोत्र आहे. आणि हे जे स्तोत्र आहे हे ऋग्वेदातील आपल्या ऋषीमुनींनी आपल्याला दिलेलं आहे. म्हणजे आपण सगळे तर काही वेद वाचू शकत नाही, एवढे वेद आपण सर्वसामान्य माणसे कसे वाचणार, किंवा आपण सांसारिक आहोत, आपला संसार प्रपंच चालू असताना आपण एवढं वेदांचं पठण करू शकत नाही. मग आपल्या ऋषीमुनींनी काय केलं आहे की आपल्याला थोडं थोडं त्या गोष्टी त्याच्यातून छाटून आपल्यासाठी दिलेल्या आहेत की तुम्ही ह्या ह्या सेवा करा, तुम्ही तुमच्या प्रपंचात राहत असताना ज्या काही अडचणी आहेत तुमच्या त्या सेवा करा, नक्कीच तुमच्या अडचणीवरती मात होणार आहे. तर तशीच एक सेवा आहे लक्ष्मीप्राप्तीसाठी, अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये राहावी यासाठी, ती म्हणजे श्रीसुक्ताची. श्रीसुक्ताचं पठण तुम्ही संकल्पयुक्त करू शकता किंवा संकल्प न करता देखील तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करू शकता. जर का संकल्पयुक्त श्रीसुक्ताचं पठण करत असाल तर मग तुम्ही दिवसातून सोळा वेळेस असं तुम्ही सोळा दिवस, एकवीस दिवस किंवा अकरा दिवस तुम्ही वाचू शकता. दिवसातून सोळा वेळेस आपल्याला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. श्रीसुक्ताचं पठण करताना तुम्ही पंधरा वेळेस तुम्ही श्रीसूक्त वाचायचं, फलश्रुती वाचायची नाही, आणि सोळाव्या वेळेस तुम्ही श्रीसूक्त वाचायची आणि त्यासोबत फलश्रुती देखील तुम्हाला वाचायची आहे. तर अशा प्रकारे आपण संकल्पयुक्त श्रीसुक्ताचं पठण करू शकतो. किंवा तुम्हाला जर का संकल्पयुक्त करायचं नसेल तर मग तुम्ही रोज श्रीसुक्ताचं पठण नियमितपणे तुमच्या नित्यसेवेमध्ये तुम्ही करू शकता. अगदी पाच दहा मिनिटात श्रीसुक्ताचं पठण करून होते, परंतु त्यामुळे अखंड लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावरती होते, अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदते. त्यामुळे तुम्ही नित्यसेवेमध्ये तुमच्या रोज श्रीसुक्ताचं पठण करण्याचा नक्की प्रयत्न करा. तुम्ही जर का पठण करू शकत नसाल, तुम्ही वाचू शकत नसाल तर मग तुम्ही मोबाईलवरती लावून तुम्ही श्रवण देखील करू शकता. म्हणजे एक नियमच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये असा बनवा की विष्णू सहस्त्रनाम मोबाईलवरती लावून ऐकत असतो त्यावेळेस लगेचच विष्णू सहस्त्रनाम झालं की श्रीसूक्त लावून द्यायचं. असं करता करता काय होते की आपल्या कानावरती पडून पडून देखील आपलं ते पाठ होते. एक वेळ अशी होते, एक पॉ पॉईंटला असं होते की आपल्या कानावर पडून पडून आपण आपलं ते पाठ होऊन जाते. मग नंतर आपल्याला ती सेवा करताना काहीच जड जात नाही. आणि आपण जेवढं पठण करतो, वाचन करतो, तेवढंच आपले श्रवणाने देखील आपल्याला फायदे होत असतात, त्याचं फल देखील तेवढंच आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे तुम्ही शक्यतो तुम्ही प्रयत्न करा की रोज तुम्ही श्रीसुक्ताचं श्रवण करायचं, विष्णू सहस्त्रनामाचं श्रवण करायचं. त्यामुळे त्या सेवा आपल्याकडून तशा तशा घडत जातात आणि आपल्याला पाठ देखील होऊन जाते. तर श्रीसूक्त आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. नित्यसेवेच्या हे जे नित्यसेवेचं आहे स्वामी समर्थांचं, यामध्ये श्रीसूक्त दिलेलं आहे. यामध्ये श्रीसूक्त हे मराठीमध्ये देखील दिलेलं आहे आणि संस्कृतमध्ये देखील दिलेलं आहे. तर तुम्हाला दोन्हीपैकी जी भाषा सोपी पडेल त्यामध्ये तुम्ही ते वाचू शकता, तुम्ही ते पाठ करू शकता. त्यानंतर तुमच्याकडे जर का कुणाकडे नित्यसेवेचं बुक नसेल तर मग हे असं श्रीसुक्ताचं एक छोटंसं पुस्तक देखील मिळते. जिथे पूजेची सामग्री मिळेल तिथे तुम्हाला हे श्रीसुक्ताचं बुक हे मिळून जाईल. तिथून तुम्ही ते आणून तुम्ही त्याचं पठण करू शकता, तुम्ही वाचन करू शकता. आणि अतिशय साधी सोपी सेवा आहे, परंतु हे जे स्तोत्र आहे याचा महिमा खूप आहे. हे स्तोत्र काही साधं सोपं नाही, त्यामुळे तुम्ही सेवा करा, तुम्हाला त्याचं फळ नक्कीच प्राप्त होईल. आणि त्याचे काही नियम आहेत, म्हणजे तुम्ही जेव्हा नियम म्हणजे अनेक जण पाळतात किंवा अनेक जण पाळत नाही, परंतु नियमाने जर का आपण केलं तर आपल्याला त्याचं फळ हे लवकर प्राप्त होते. तर श्रीसूक्त पठण करण्याचे काही नियम आहेत की श्रीसूक्त कधी वाचावं. श्रीसूक्त तुम्ही दिवसभरात कधीही तुम्ही वाचन करू शकता, तुम्हाला शक्य झालं तेवढं तुम्ही तेव्हा तुम्ही वाचन करू शकता. परंतु काही काही टाईम असतात, काही काही वेळा असतात, त्यावेळेस जर का आपण त्या गोष्टीचं वाचन केलं, पठण केलं, ती सेवा जर का आपल्याकडून घडली तर त्याचा आपल्याला लवकर फल हे प्राप्त होत असते. जसं की महादेवांची पूजा प्रदोष काळामध्ये करण्याला जास्त महत्त्व आहे, तसंच ती सेवा करण्याला तिन्ही सांजेला तर खूप महत्त्व आहे. आपण म्हणजे संध्याकाळच्या वेळी बघा आपण म्हणतो की झाडू नये, दरवाजा उघडा ठेवावा, कारण ती लक्ष्मी येण्याची वेळ असते तिन्ही सांजेच्या वेळेला. त्यामुळे तुम्ही तिन्ही सांजेच्या वेळेस जर का श्रीसुक्ताचं पठण केलं तर हे खूप चांगलं. तिन्ही सांजेच्या वेळेला तुम्ही शक्यतो तुम्ही पठण करण्याचा प्रयत्न करा, जर तुमच्याच्याने शक्य झालं तर. त्यानंतर श्रीसुक्ताचं पठण करताना लाल वस्त्र परिधान करा. श्रीसुक्ताचं पठण करताना तुम्ही चटई जे आसन घेणार आहे ते देखील लाल ठेवण्याचा प्रयत्न करा, लाल किंवा गुलाबी ठेवा. अंगावरती वस्त्र तुम्ही लाल वस्त्र परिधान करून तुम्ही पठण करू शकता. आपल्या सगळ्यांनाच माहिती की लाल रंग पूजेमध्ये किती महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्ही लाल रंगाचं वस्त्र परिधान करा, लाल रंगाची किंवा गुलाबी रंगाची चटईवर आसनवर तुम्ही बसून श्रीसुक्ताचं पठण करा. त्यानंतर दिशा खूप महत्त्वाची आहे, तुम्ही कुठल्या दिशेला बघून श्रीसुक्ताचं वाचन करताय. उत्तर दिशेला बघून श्रीसुक्ताचं वाचन करायचं आहे, त्यामुळे अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते. तर उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे आणि कुबेर देव हे असं म्हणतात की जगातले सगळ्यात श्रीमंत देव आहेत जे आहेत ते म्हणजे कुबेर देव, त्या त्यांच्यावरती लक्ष्मी मातेची कृपा आहे. त्यामुळे उत्तर दिशेकडे बघून श्रीसुक्ताचं पठण करावं, माता लक्ष्मी लवकर आपल्यावरती प्रसन्न होते. त्यामुळे तुमच्याच्याने जर शक्य झालं तर हे अगदी साधे सोपे नियम आहेत, खूप काही असे अवघड नियम नाही. तुम्ही हे नियम पाळून श्रीसुक्ताचं पठण नक्की करा. आणि ऋग्वेदामध्ये सांगितलं आहे की श्रीसुक्ताचा जो मनुष्य पठण करेल ते सात जन्माचं गरिबी असो, सात जन्माची दारिद्र्य असो, ती दूर होणार म्हणजे होणार. त्यामुळे श्रीसुक्ताचं पठण तुम्ही नक्की करा. आणि तुमच्याच्याने जर का संकल्पयुक्त सेवा करणं होत नसेल तर मग तुम्ही रोज तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करण्याचा नक्की प्रयत्न करा. अतिशय प्रभावी सेवा आहे ही लक्ष्मीप्राप्तीसाठी.
म्हणजे आपण कर्म करत असतो, नक्कीच आपले कर्म महत्त्वाचे आहे. म्हणजे असं नाही की फक्त श्री सुक्ताचं पठण केलं, आपले कर्म नाही केलं तर आपल्याला लक्ष्मीप्राप्ती होईल असं नाही. आपल्याला आपले कर्म करावं लागणार आहे, त्यासोबत आपल्याला श्री सुक्ताचं देखील पठण करावं लागणार आहे, तेव्हाच आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर होणार आहे, तिचा वास आपल्या घरामध्ये चिरकाल होणार आहे. परंतु कधी कधी काय होते की मेहनत करतो आपण, आपल्या त्या कामासाठी आपण झोकून देतो, तरीसुद्धा आपल्याला यश येत नाही. मग यावेळी आपल्यावरती जर का माता लक्ष्मीची कृपा असेल किंवा आपल्या गुरूंची कृपा असेल तर आणि आपण सेवा काही करत असू तर नक्कीच यामध्ये आपल्याला फरक जाणवतो. म्हणजे आपल्या त्याची जी फलप्राप्ती आहे ती लवकर होते, आपली साध्य वस्तू साधण्यात आपली इच्छापूर्ती लवकर होते. त्यामुळे तुम्ही श्री सुक्ताचं वाचन करा, वाचन करणं नाही झालं तर श्रवण करा. नित्यसेवेमध्ये तुम्ही एक पाच दहा मिनटं श्री सुक्तासाठी ठेवा की मी रोज श्री सुक्ताचं पठण करेन. एक महिना करून बघा हा उपाय, ही सेवा तुम्हाला नक्कीच यामध्ये फरक जाणवायला लागेल की लक्ष्मी आपल्यावरती कशी प्रसन्न होते, लक्ष्मी मातेचा किती प्रभाव आपल्यावरती राहतो, आपल्या घरामध्ये राहतो. तुम्हाला ही जाणीव होईल, तुम्हाला याचे अनुभव देखील येतील. कारण की हे स्तोत्र काही साधं नाही, हे आपल्या वेदातील स्तोत्र आहे. त्यामुळे तुम्ही ह्या हे ही सेवा तुम्ही करून बघा, माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती अखंडपणे राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.